भरधाव वेगाने येणाऱ्या माल ट्रकाची धडक बसून दोन सख्ख्या बहिणी ठार झाल्याची घटना गुरुवारी दुपारी हैदराबाद रोडवरील चंदन काट्याजवळ घडली. ज्योती यशवंत बडगंची वयवर्ष पन्नास राहणार दत्तनगर सोलापूर व जयंती कमलाकर उदगिरी वयवर्ष त्रेपन्न राहणार सैफुल सोलापूर अशी या महिलांची नावे आहेत. या दोन्ही सख्ख्या बहिणी होत्या. काही कारणानिमित्त त्या हैदराबाद रोड विडी घरकुलला दुचाकी वाहनावरून एम एच तेरा बी टी त्रेचाळीस पस्तीस गेल्या होत्या. काम आटोपल्यानंतर त्या दुपारी तीन वाजता विडी घरकुला मार्गे हैदराबाद रोड महामार्गावरून बोरामणी चौकाकडे निघाल्या होत्या. चंदन काट्याजवळ ते आले असता समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकची एम एच दहा झेड सव्वीस एकोणचाळीस त्यांना जोरदार धडक बसली. या धडकेनंतर त्या वाहनाखाली चिरडून गंभीर जखमी झाल्या. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल केले. जखमींपैकी ज्योती यशवंत बडगंची या उपचारापूर्वीच मयत झाल्या. दुसऱ्या जखमी जयंती कमलाकर उदगिरी यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. सायंकाळी सहाच्या सुमारास त्या मरण पावल्या. या घटनेनंतर ट्रक चालक हा फरार झाला आहे. या प्रकरणी जोडभावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सायंकाळी सुरू होती.